सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये सुद्धा अगदी आरामात बनवता येईल अशी आज आपण गव्हाच्या पिठापासून आणि वाटाण्यापासून पौष्टिक असं नाश्ता आणि चटणीची रेसिपी पाहतोय. तर हा जो डोसा आहे हा किती कुरकुरीत झालेला आहे हे तुम्हाला दिसतच असेल. तर हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला कुठेही डाळ तांदूळ भिजवायची गरज नाही किंवा बॅटर फर्मेंट करावं लागत नाही. इन्स्टंट डोसा आहे, अगदी कुरकुरीत तयार होतो. यामध्ये आपल्याला इनो, दही, खाण्याचा सोडासुद्धा वापरण्याची गरज लागत नाही. चला तर मग लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्याकरता रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर वाटाणा घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा लहान मुलांना देणार असाल तर अगदी एकच मिरची वापरली तरीही चालेल किंवा स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर यात मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरीमुळे आपल्या डोशांना रंग खूप छान येतो. थोडंसं पाणी टाकून पातळ आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये दळत असताना जर आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी अजून ॲड करू शकता. मस्त अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता तुम्हाला या गव्हाच्या पिठाऐवजी इतर कुठलेही पीठ वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बारीकच वापरायचा आहे. त्यानंतर चार चमचेभर म्हणजे पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. त्यामुळे आपले जे डोसे आहे कुरकुरीत होतात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाही. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये हे जे डोसे आहे ना तयार होतात. परंतु खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतात, अतिशय भारी लागतात. लहान मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील इतके भारी हे जे डोसे आहे हे तयार होतात. सुरुवातीला मी पाणी न टाकताच हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालूया. थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी जसं आपण घावणांसाठीचं जे पीठ आहे तयार करतो ना अगदी तसंच पातळ पीठ आपल्याला याचं तयार करायचं आहे. सेम घावणांना जसं पीठ तयार केलं जातं ना सेम त्याच पद्धतीचं पीठ आता आपण तयार करून घेऊया. सुरुवातीला आता एक वाटीभर पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. अजून हे जर पीठ घट्ट वाटल्यास अजून आपण यामध्ये पाणी ॲड करूया. तर दुसरी वाटीसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. टोटल दोन वाटी पाणी यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, डिपेंड आहे तुमच्या गव्हाच्या पिठावरती आणि रव्यावरती. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला दाखवते, हे पहा अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे रेस्ट वगैरे करत बसायची गरज नाही, लगेचच आता डोसे तयार करून घेऊया. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याला छान असं तेलाने ग्रीस करून घेऊया. अगदी एक चमचाभर तेल आपल्याला यावरती घालायचं आहे. हे डोसे बनवण्यासाठी अजिबात जास्त तेलाचा सुद्धा वापर आपण करणार नाही आहोत. अगदी एक चमचाभर तेलामध्ये हे सर्व जे डोसे आहे ना हे आपले तयार होतात. अगदी ऑइललेस डोसे आहेत.
तर सर्व पॅनला मी तेल छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे. तवासुद्धा छान कडकडीत अगोदर सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे. मस्त अशी जाळी पडली पाहिजे या डोशांना. तर इथे तुम्हाला दिसत असेल. आता डोसा टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस अगदी मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा डोसा शिजवून घ्यायचा आहे. आता काही मिनिटांसाठी वाफ देऊन घेतली आणि पूर्णपणे वरची बाजू सुकत नाही किंवा कोरडी होत नाही तोपर्यंत हा पलटवायचा नाही, कारण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे ना, तर हा डो डोसा आहे ना हा थोडासा चिकट होतो. तर खालची बाजू एकदम कुरकुरीत भाजून घेतली अगदी मंद ते मध्यम गॅसवरती आणि त्यानंतर हा डिमोल्ड केला. तर हे पहा, एकदम कुरकुरीत हा आपला गव्हाच्या पिठाचा डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा डोसे तयार करून घेऊया. अगदी बनवायला साधा आणि सोपा आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. अगदी तुम्ही घाईच्या वेळेत जरी तुम्ही बनवायला घेतला ना तरीही हा डोसा तयार होतो. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील. ह्यामध्ये जे वटाणे आहे ना त्याची पेस्ट करून टाकल्यामुळे मुलांना समजणारसुद्धा नाही की यामध्ये आपण वटाणा वापरलेला आहे. तर डोसा पहा काय कुरकुरीत तयार झालेला आहे. तर आता या डोशासोबत लागणारी चटणीसुद्धा तयार करून घेऊया. तर इथे कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं, एक चमचाभर आपल्याला अख्खे धने घालायचे आहे. तर ही जी चटणी आहे ना ही आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार करत आहोत. कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत तुम्ही ही खाऊ शकता. त्यानंतर दोन ते तीन लसणाच्या कळ्या, एक इंच आलं टाकून घेऊया. सोबतच आपल्याला यामध्ये दोन चमचे शेंगदाणे आणि दोन चमचे भाजक्या डाळ्या ज्या आपण चिवड्यामध्ये वापरतो ना त्याच वापरलेल्या आहे. आता हे जे जिन्नस आहे काही मिनिटांसाठी तेलावरती परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन आपल्याला सुक्या मिरच्या वापरायच्या आहे. सोबतच चिंच आणि गूळसुद्धा टाकून घेणार आहे. म्हणजे आपली जी चटणी आहे थोडीशी आंबट गोड चवीची होणार आहे. हे जिन्नस काही मिनटं आपण परतवल्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा जो कांदा आहे तो उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे. तो आता छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार नाही. कांदा मऊ झाला की त्यानंतर आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा टाकून घेणार आहोत. कारण कांदा जर व्यवस्थित शिजला नाही ना तर चटणीमध्ये पाणी सोडतो, त्यामुळे कांदा छान मऊ होऊ द्यायचा, परतू द्यायचा आणि त्यानंतरच टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे शिजवून घेऊया. लगेचच चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस पाणी न टाकताच आपण शिजवून घेऊया वाफेवरती. तर हे सर्व जिन्नस शिजले गेलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर किंवा बॅडगी लाल मिरची पावडर वापरायची आहे. ही तिखट नसते, फक्त रंग छान येतो आपल्या चटणीला. पाणी टाकून मस्त अशी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता. एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि वरतून मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. तेल इथे मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे एक चमचाभर.
आपल्याला इथे चण्याची जी डाळ असते ती घ्यायची आहे आणि एक चमचाभर आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. एक सुकी मिरची, कढीपत्ता आणि थोडासा हिंग टाकून घेऊया आणि ही तेलाची जी फोडणी आहे या चटणीवरती टाकून घेऊया. या चटणीच्या वरतून तेलाची फोडणी घातली नाही तरीही चांगली लागते, परंतु चटणीमुळे अजूनच छान अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी आपली मस्त अशी साऊथ इंडियन स्टाईल चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. ही तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत, उत्तप्प्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. ही चटणी तयार करून तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर आरामात टिकते. तर आपली मस्त अशी चटणी आणि गव्हाच्या पिठाचा मस्त असा कुरकुरीत डोसा या ठिकाणी खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर एकदा तरी हा डोसा जो आहे ना ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.